या बातमीचे प्रायोजक म्हाळसा क्लिनिक, राम प्लाझा, शहादा. नंदुरबार येथे दिनांक 18 मार्च सोमवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास नगरसेवक आनंद बाबूराव माळी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. गंभीर जखमी अवस्थेत ते अलीसाब मोहल्ला येथे पडले होते. त्यांना मोहल्ल्यातील मुजम्मिल हुसैन व इतर मुस्लिम तरुणांनी त्वरित दुचाकीवर बसवून जिल्हा रुग्णालयात दाखल केले. सदरचा हल्ला पूर्वी क्रिकेट टुर्नामेंटमध्ये झालेल्या लहान मुलांच्या भांडणावरून झाल्याचे समजते. माळी यांच्यावर जिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांची प्रकृती नाजूक असल्यामुळे त्यांना सुरत येथे पुढील उपचारासाठी हलविण्यात आले आहे. NDT साठी फिरोज खान, नंदुरबार.